रोजचा पोहे उपमाच्या नाश्त्याला कंटाळा आहात का? मुलं भाकरी खायला नाही म्हणतात का? अशा वेळी काय करायचं? अशा बऱ्याच कमेंट मला आल्या होत्या आणि म्हणूनच ही मस्तपैकी खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर मला बऱ्याच ताईंनी कमेंट केलं होत्या की ताई ज्वारीच्या पिठाचं काहीतरी वेगळी रेसिपी दाखव ना, कारण मुलं ना भाकरी खायला नाही म्हणतात. अशा वेळी आम्ही बऱ्याच वेळा घावणं किंवा धिरडं तू दाखवल्याप्रमाणे करून बघितली, ती मुलांना आवडली, पण सारखे सारखे तेच खायला ते नाही म्हणतात, काहीतरी वेगळं बनव. आणि म्हणूनच मी आज खास ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. रेसिपी अगदी साधी आहे, चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथं आता बघा मी दीड वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलंय. तुम्ही घरातली कोणतीही वाटीनं हे प्रमाण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तुम्ही त्या पण कपानं त्याचं प्रमाण घेऊ शकता. आता हे दीड वाटी ज्वारीचं पीठ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. त्यानंतर ज्या वाटीनं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीनं बघा मी अर्धी वाटी इतका रवा घेतलाय. हा रवा तुम्ही जाड बारीक कसाही घेऊ शकता. हा पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तरी देखील काहीच हरकत नाहीये. त्यानंतर त्याच वाटीने इथं बघा मी अर्धी वाटी दही वापरलंय. मी हे घरी लावलेलं दही वापरलंय जेणेकरून ते फार आंबट नाहीये. दही नसेल तर एक वाटी ताक पण वापरू शकता. आता आपण दह्याच्याच वाटीमध्ये बघा मी एक वाटी पाणी घालून ते पण घालते, जेणेकरून हे सगळं चांगलं असं अगदी बारीक वाटलं जाईल. जेव्हा समजा आपण नंतर पण पाणी वापरणार तर त्याचं प्रमाण किती आहे हेही तुम्हाला सांगेन. चवीनुसार मी मीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरमधून चांगले असे फिरवून घेणार आहोत. आता हे सगळं बॅटर आपण असंही मिक्स करू शकतो, पण मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. हे बघा सगळं असं मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी छान आणि एकसारखं असं माझं बॅटर बघा तयार झालेलं आहे. हे वाटताना मला पुन्हा एकदा पाव वाटी इतकं पाण्याची गरज लागली. वाटताना ना खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ नाही. ज्या पद्धतीने आपण डोसाचं वगैरे पीठ करतो ना, तर अगदी त्याच पद्धतीने हे पीठ बघा मी करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी माझी तयार झालेली आहे. आता हे जे काही बॅटर आहे ते पण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला ह्या पिठाची कन्सिस्टन्सी बघता क्षणी कळत असेल की हे जे बॅटर आहे ते आपण अगदी डोसाच्या पिठासारखं केलेलं आहे. जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं. जर समजा चुकून तुमचं हे पीठ पातळ झालं तर तुम्ही त्यावेळी थोडंसं ज्वारीचं पीठ आणि पुन्हा थोडासा रवा घालून देखील हे पीठ करू शकता. पण ह्या प्रमाणामध्ये ना ही रेसिपी अगदी परफेक्ट होते, त्यामुळे पाण्याचा वापर करताना थोडा अंदाज घेऊन करा. अगदी मस्त आणि एकसारखं बघा बॅटर माझं तयार झालंय. ह्यामध्ये रवा घातलाय, हे रेस्ट करूपर्यंत आपण चटणी करून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ, बरेच जण याला डाळवं म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे पण मला कमेंट करून सांगा.
ह्याची ना चटणी खूप छान लागते म्हणून आज मी दाखवते. अर्धा इंच आल्याचे काप घातले, दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरल्या, तिखटाप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं घातलीत. पुदिना नसेल तर तुम्ही स्किप केला तरी पण चालेल, पण पुदिन्याचा फ्लेवर ना खूप छान ह्याच्यामध्ये लागतो. त्यानंतर चटणीला छान चव आहे म्हणून थोडीशी चिंच वापरले. चिंच नसेल तर लिंबू रस घाला आणि भरपूर सारी कोथिंबीर घालतोय. ह्याच्यानं चव खूप छान आहे. पुदिना आणि कोथिंबीरीमुळे अप्रतिम अशी चव येते. आता ना ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडीशी साखर घालूयात, ह्यामुळे चव खूप छान येते. थोडंसं पाणी घालून आता आपण ही चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण शेंगदाणे किंवा खोबऱ्याची चटणी करतो, पण ही चटणी ना अगदी अप्रतिम लागते. फार जास्त काही साहित्य नाही आहे, मात्र चटणीची चव मात्र अप्रतिम अशी तयार होते. चटणी तयार झालेली आहे. तयार चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतली. आता ह्याला फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पत्रामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. ह्यामध्ये थोडेसे मोहरी घातले. मोहरी चांगले फुलून द्यायचे. त्यामध्ये एक चमचा आपण जिरे घालूयात. जिरे मोहरी बघा चांगले फुलले गेले ना की चटणीला अगदी खमंगपणा येतो. त्यानंतर ह्यामध्ये आता कढीपत्त्याची तीन ते चार मी पानं घातली आणि ही गरमागरम फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घातली. ही फोडणी देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, मात्र फोडणी दिल्यामुळं ही चटणी आणखीन खमंग बनते. तुम्ही ही चटणी कोणत्याही डोसा, इडली, उत्तप्पा अगदी कशासोबतही खाऊ शकता. इतकी मस्त आणि अगदी चटपटीत अशी चटणी लागते. त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही चटणी बनवून बघा. आणि तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर त्यासाठी प्लीज व्हिडिओला लाईक करून छान कमेंट करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बघा पाच ते सात मिनिटं पण झाली होती आणि बॅटर पण चांगलं रेस्ट झालं होतं. तर ह्यामध्ये ना आता आपण पाव चमचा इतका खायचा सोडा घालूयात. सोडा घातल्यामुळे ना ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट बनते. सोडा नको असेल तर तुम्ही विदाऊट सोडा पण बनवू शकता. सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून मी दोन चमचे पाणी घातलं. आता बघा हा पटापट हा आपण मिक्सरमध्ये किंवा ह्या भांड्यामध्ये आपण चांगला असा मिक्स करून घ्यायचा. सोड्यामुळं काय होतं, बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना सोडा आवडत नाही, मात्र ही रेसिपी इन्स्टंट असल्यामुळं याच्यामध्ये मी सोडा वापरलाय. आता हे दोन ते तीन मिनिटं बघा मी बॅटर अशा पद्धतीने चांगला असं मी मिक्स करून घेते, जेणेकरून जो काही सोडा आहे तो एकसारखा किंवा संपूर्ण बॅटरमध्ये अगदी छान असा मिक्स होईल. बॅटर बघा अगदी परफेक्टपणे तयार झाले. तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी गॅसवरती बघा मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला मीडियम गॅसवरती तापवून घ्यायचा. तवा तापला गेला की त्यावरती आपण अशा पद्धतीनं पाण्याचे हबकारे मारायचे. टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कापडानं हे पाणी जे आहे ते चांगलं पुसून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, पाण्याचा हबकारा मारल्यामुळं आपल्या जे तव्याचं टेम्परेचर असतं ते पूर्णपणे कमी होतं आणि त्यामुळं आपण जो डोसा करतो तो अगदी मस्त आणि एकसमान सगळीकडे पसरला जातो. आता गॅस अगदी बारीक करून घेतला आणि बॅटर पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं. आता एक पळी भरून मी बॅटर ह्याच्यावरती तव्यावरती घालते आणि अगदी छान तुम्हाला जितका पातळ आणि जितका मोठा हा डोसा हवा आहे तुम्ही तितका तो पसरवू शकता. तुम्हाला दिसत असेलच बघा हा डोसा किती छान मस्तपैकी पसरला जातोय आणि त्याबरोबर ना तो अगदी असा पातळसर पण होतो.
डोसा संपूर्ण पसरवून झाल्यानंतर मी गॅस मोठा केला जेणेकरून डोसाला छान रंग यावा आणि ह्यामध्ये ना आपण ज्वारीचं पीठ वापरलंय, त्यामुळं हा जो डोसा आहे ना तो लगेचच असा कोरडा पडतो. त्यामुळे डोसाचं बॅटर आपण तव्यावरती लगेचच घालून झाल्यानंतर ना वरून आपण छान तेल सोडून घेणार आहोत. कुणाला पटणार पण नाही की ह्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलंय आणि रेसिपी इन्स्टंट आहे. कोणत्याही पद्धतीने आपण पीठ भिजवणे किंवा मिक्सरला वाटण्याची अजिबात जास्त झंझट नाही आहे. एका वेळी फक्त हे बॅटर आपण मिक्सरमधून फिरवलं की मस्त अशी रेसिपी तयार होते. मुलांना मोठ्यांना आवडणारी रेसिपी आहे. ज्यांना भाकरी आवडत नाही पण त्यांना आपल्याला ज्वारी खाऊ घालायची आहे, अशा वेळी नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. आता बघा डोसाला मस्तपैकी छान असा रंग आला आणि अगदी परफेक्ट असा आपला हा ज्वारीचा पेपर डोसा तयार झालाय. तुम्ही हा डोसा ह्या तयार केलेल्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत देखील अगदी मस्तपैकी हा सर्व करू शकता. बघा तुम्हाला दिसत असेलच तो किती पातळ आणि किती कुरकुरीत बनलेला आहे. तर तयार असा आपण ज्वारीचा हा कुरकुरीत किंवा पेपर डोसा आपण काढून घेऊ आणि आणखी अशाच पद्धतीने आपण हे डोसे बनवू. पुन्हा बघा तव्यावरती अशा पद्धतीने पाण्याचा हपकारा मारून घेतला आणि टिश्यू पेपरनं हे संपूर्ण क्लीन केलं. डोसा घालता वेळी मी अजिबात तेल लावत नाही आहे आणि त्यानंतर पळी भरून बॅटर घालून आपल्याला हवा तितका आपण पातळसर असा हा डोसा पसरवून घ्यायचा. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी किंवा सकाळी काहीतरी वेगळा नाश्ता हवा आहे, संध्याकाळी जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे, काहीतरी कुरकुरीत आणि अगदी पटकन असा डोसा खावासा वाटतो, तर ही रेसिपी ना अगदी उत्तम आहे. ज्वारीमध्ये ना भरपूर चांगले गुणधर्म असतात. जर मधुमेह किंवा डायबिटीज तुम्हाला असेल, तुम्ही त्यावेळी अशा पद्धतीनं हे ज्वारीचे वेगवेगळे पदार्थ तुमच्या रोजच्या जेवणामध्ये ॲड करू शकता आणि त्यातलीच ही खास भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची ही ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत पेपर डोसे कसे वाटले हे मला कमेंटद्वारे कळवा. रेसिपी करताना जर काही शंका आली तर ती देखील मला कमेंटमधून सांगा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही बघू शकता हा डोसा खूप कुरकुरीत झाला आहे. बाहेर ना थोडासा आवाज असल्यामुळं मी तुम्हाला हा डोसाचा कुरकुरीतपणा दाखवू शकत नाही किंवा त्याचा आवाज दाखवू शकत नाही, पण दिसताना तुम्हाला दिसत असेलच हा डोसा किती परफेक्ट आणि अगदी मस्त कुरकुरीत बनला आहे. तुम्ही देखील ही जरूर रेसिपी करून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना पण माझी ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्हाला जर आणखी अशाच रेसिपी पाहायच्या असतील तर त्या देखील मला कमेंटमधून नक्की कळवा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे कळवा. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.